Hello, good morning. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पनीर, चीज, चिली फ्लेक्स, काळं मीठ, मिरची पावडर, काळी मिरी, शिमला मिरची, कोथिंबीर छान असं टाकून घेऊया. बटाटे आधीच बॉईल केले होते. छान असे ग्रेट करून घेऊया. छान असे ग्रेट करून झाल्यावर छान असे मॅश करून घेऊया. छान असे मॅश झाल्यानंतर छान असं त्यानंतर चवीनुसार मिरची पावडर टाकूया. त्यानंतर बॅटर छान असं मिक्स करून घेऊया. छान असं बॅटर मिक्स झाल्यानंतर चला तर मग कटलेट बनवायला सुरुवात करूया. छान अशी कोथिंबीर कापून टाकूया. छान असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स झाल्यानंतर कटलेट बनवायला सुरुवात करूया. छोटासा गोळा घ्यायचा, त्यामध्ये केलेलं बॅटर असं गोल आकारामध्ये छान अशी स्टफिंग भरून घेऊया. छान अशी स्टफिंग भरून झाल्यावर त्याला छान असं गोल आकार द्यायचा. छान असा गोल आकार दिल्यानंतर छान असं खरपूस तेलामध्ये तळून घेऊया. छान असं तळून झाल्यावर कशासोबत पण खाऊ शकता तुम्ही, चटणी, सॉस. छान असे कटलेट तयार आहेत. चला मग छान असे कटलेट तळून घेऊया. हाय फ्लेमवर तळायचं आहे. छान असं तळून झाल्यावर छान असे कटलेट तयार झालेले आहे. Thank you for watching. Bye. Please like, share and subscribe my YouTube channel.